नमस्कार. आज मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी, शके 1934. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. CMC कंपनीचा कर्मचारीच कंपनीची 32 लाखांची रोकड घेऊन फरार. ठाण्यामध्ये युवकांचा कल नोंदणी पद्धतीनं लग्न करण्याकडे. गेल्या 5 वर्षात 6,500हून अधिक लग्न नोंदणी पद्धतीनं. आणि तंत्रज्ञान अवगत तसंच विकसित करण्याची मानसिकता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्याची गरज, राज्याचे तंत्रशिक्षण संचालक डॉक्टर PS Khodke. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. महानगर टेलिफोन निगम, रेल्वे यांच्याकडील रोकड रक्कम जमा करणाऱ्या CMC कंपनीच्या सुरक्षा रक्षकानंच 32 लाखांची रोकड रांबवल्याचा प्रकार घडलाय. CMC कंपनीकडून विविध ठिकाणी जमा होणारी रोकड जमा केली जाते. काल या कंपनीकडून अशीच विविध ठिकाणाहून 1,45,00,000 रुपयांची रोकड गोळा करण्यात आली होती. नौपाडा दूरध्वनी केंद्रात जमा होणारी रोकड घेण्यासाठी संध्याकाळी कंपनीची गाडी घेऊन चालक मोहम्मद पठाण, सुरक्षारक्षक राजेश भारूड, प्रकाश शिंदे, कंपनीचा कर्मचारी प्रसाद मोरे आणि संदेश नगर असे 5 जण गेले होते. त्यावेळी त्यांनी गाडी बाहेर उभी केली होती आणि पैसे आणायला प्रसाद मोरे आणि संदेश नगर हे आत गेले होते. तर प्रकाश शिंदे हा सुरक्षा रक्षक लघुशंकेसाठी बाहेर गेला होता. चालक मोहम्मद पठाण चहा प्यायला बाहेर गेला होता. यावेळी गाडीत बसलेला राजेश भारूड गाडीतील रोकड जमा केलेल्या थैल्यांमधील एक थैली, ज्यामध्ये 32,88,000 रुपयांची रोकड होती, ती घेऊन फरार झाला. राजेश हा अलीकडेच कंपनीत कामाला लागला होता, त्यामुळे त्याच्याविषयी अधिक काहीही माहिती मिळू शकली नाही. पोलीस या प्रकरणी तपास करतायत. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या महागाईचे फटके आता लग्न समारंभाला देखील बसू लागले असून अनेक वधूवर डामडौलात लग्न करण्यापेक्षा नोंदणी पद्धतीनं विवाह करण्यास पसंती देत आहेत. गेल्या 5 वर्षात 6,559 लग्न ही नोंदणी पद्धतीनं झाली आहेत. लग्न करायचं तर दणक्यात अशी सर्वसाधारण कल्पना असते, पण अलीकडचा युवक वर्ग हुशार झाला असून लग्नात वायफळ खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचा विनियोग घर वगैरे घेण्यासाठी करण्याकडे त्यांचा कल असल्याचं बघायला मिळत आहे. सर्वसाधारण पद्धतीने लग्न करायचं झाल्यास 3 ते 5 लाख रुपये खर्च येतो. या उलट नोंदणी पद्धतीनं होणारा विवाह अवघ्या काही हजार रुपयात होतो. ठाणे शहरामध्ये गेल्या 5 वर्षात 6,559 लग्न ही नोंदणी पद्धतीनं झाली आहेत. 2008मध्ये 897 लग्न ही नोंदणी पद्धतीनं झाली होती. त्यानंतर मात्र नोंदणी पद्धतीनं लग्न करण्याचा कल वाढू लागल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट दिसतंय. 2009मध्ये 971, 2010मध्ये 1280, 2011मध्ये 1529 तर 2012मध्ये 1882 लग्न ही नोंदणी पद्धतीनं झाली आहेत.
महागाईच्या दिवसात लग्नाच्या सभागृहापासून ते अगदी वधूवरांना घातल्या जाणाऱ्या हारापर्यंतचे भाव कमालीचे वाढले आहेत. सोन्याचा भाव तर रोजच गगनाला भिडतोय. त्यामुळं अशा परिस्थितीत धूमधडाक्यात लग्न करण्याऐवजी नोंदणी पद्धतीनं लग्न करण्याकडे कल वाढल्याचं दिसतंय. सौर ऊर्जेचं आजच्या काळातील महत्त्व ओळखून या ऊर्जेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी विद्याप्रसारक मंडळाच्या तंत्रनिकेतनातर्फे आज Emerging Trends in Solar Technology या विषयावर एक दिवसीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचे संचालक डॉक्टर PS Khodke, अध्यक्षपदी मुंबईच्या डॉक्टर अनुराधा गणेश, ICTचे प्राध्यापक भागवत, विद्याप्रसारक मंडळाचे प्राचार्य DK नायक आणि चर्चासत्र सचिव डॉक्टर उषा रायकर यांच्या उपस्थितीत चर्चासत्राचं उद्घाटन झालं. यावेळी चर्चासत्रातील व्याख्यानांच्या एका स्मरणिकेचं प्रकाशन देखील करण्यात आलं. तंत्रज्ञान अवगत आणि विकसित करण्याची मानसिकता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्याची गरज डॉक्टर खोडके यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी अशी चर्चासत्र विचारमंथनाचं व्यासपीठ देतात आणि त्यासाठी विद्याप्रसारक मंडळ सातत्यानं प्रयत्न करत असल्याबद्दल खोडके यांनी मंडळाचं कौतुक केलं. सर्व ऊर्जा साधनांचं मूळ सौर ऊर्जा असतं, तरी पर्यायी सौर ऊर्जा स्रोतांचा उपयोग होण्याची आवश्यकता डॉक्टर अनुराधा गणेश यांनी यावेळी व्यक्त केली. सौर ऊर्जेतील नवीन संशोधन, सोलर थर्मल पॉवर प्लांट, शेती, जलसिंचनातील सौर ऊर्जेचे प्रयोग, नॅनो टेक्नॉलॉजीचा सौर ऊर्जेतील सहभाग अशा अनेक विषयांवर या चर्चासत्रात चर्चा करण्यात आली. यावेळी विद्याप्रसारक मंडळाच्या तंत्रनिकेतनातील विद्यार्थ्यांनी एका भित्तिपत्रकांच्या प्रदर्शनाचं आयोजन देखील केलं होतं. ठाण्यात घेण्यात आलेल्या मेगा ब्लॉक दरम्यान गर्दीमुळे गाडीतून पडून मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना रेल्वे प्रशासन 50,000ची मदत देणार आहे. ठाण्याचे खासदार संजीव नाईक आणि कल्याणचे खासदार आनंद परांजपे यांनी रेल्वेच्या महाव्यवस्थापकांची भेट घेऊन मेगा ब्लॉक दरम्यान झालेल्या अपघातातील जखमींना आणि मृतांच्या कुटुंबियांना रेल्वे प्रशासनानं तातडीनं मदत द्यावी अशी मागणी केली होती. त्यानंतर रेल्वे प्रशासनानं ही तुटपुंजी मदत जाहीर केली. मेगा ब्लॉकमुळे घडलेल्या गोंधळानंतर तब्बल 4 दिवसांनी या खासदारद्वयींनी भेट दिली. दरम्यान या भेटीच्या वेळी रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी देखील नातेगावकर ठाण्यात आले होते, पण त्यांनी खासदारांच्या या भेटीकडे फारसं लक्ष न दिल्यानं खासदार आणि अधिकाऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. अखेर मालेगावकर यांनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतरच हा वाद मिटला. मेगा ब्लॉक घेताना याबाबतची माहिती स्थानिक खासदार, आमदार आणि प्रशासनाला देणं आवश्यक होतं, पण तसं न केल्याबद्दल या खासदारांनी रेल्वे प्रशासनाला चांगलंच धारेवर धरत आपली नाराजी व्यक्त केली. मेगा ब्लॉकमुळे होणारे प्रवाशांचे अतोनात हाल पाहता लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन अशा कामांचं नियोजन करावं, स्थानिक पातळीवर त्याची माहिती द्यावी, स्थानिक सामाजिक संस्थांची मदत घ्यावी अशी मागणी देखील खासदारांतर्फे महाव्यवस्थापकांकडे यावेळी करण्यात आली.
सध्या महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आवर कसा घालता येईल याचा प्रत्येक जण विचार करतोय. ठाण्यातील 4 विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनेतून यावर एक उपाय म्हणून एक अनोखी चप्पल तयार केली. या चपलेचं आज पत्रकारांसमोर सादरीकरण करण्यात आलं. ए.के. जोशी शाळेचे चिन्मय मराठे आणि शांभवी जोशी तर होली मेरीचे सिद्धार्थ वाणी आणि चिन्मय जाधव यांनी आपल्या कल्पनेतून महिलांच्या सुरक्षिततेसाठी एक अनोखी चप्पल तयार केली. अचानक संकट समोर आल्यावर महिलांना एकतर प्रतिकार करणं किंवा कुणाला तरी मदतीचं आवाहन करणं असे दोनच पर्याय उरतात. या चपलेमुळं महिलांना चांगलाच फायदा होऊ शकतो. अचानक एखाद्या महिलेवर हल्ला झाला तर पर्समधून मिरची पूड काढायला सुद्धा वेळ मिळणार नाही, पण या चपलेमुळे मात्र हा हल्ला परतवायला मदत होऊ शकते. ही चप्पल दोनदा आपटल्यावर त्यामध्ये वीज प्रवाह निर्माण होतो आणि हाच पाय जर हल्ला करणाऱ्यावर ठेवला तर त्याला विजेचा धक्का बसतो आणि महिलेला आपली सुटका करून घेता येऊ शकते. सध्या प्रायोगिक तत्वावर ही चप्पल असून ती तयार करायला 2000 रुपये खर्च आलाय. दुसऱ्या प्रकारात हीच चप्पल एकमेकांना मागच्या बाजूने चिकटवल्यास त्यातून सायरनसारखा आवाज येतो. यामुळे एखाद्या महिलेला कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इतरांचं लक्ष देखील वेधून घ्यायला मदत होते. हा या चपलेचा फायदा असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. महिलांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात जनजागृती करण्यासाठी आज सकाळी एक रॅली काढण्यात आली होती. नेहमी एकमेकांमध्ये चढाओढ करणारे नौपाडा पोलीस आणि ठाणे नगर पोलिसांनी संयुक्तपणानं ही रॅली काढली होती. या रॅलीमध्ये Shivsamarth Vidyalaya, New English School, New Girls School, Saint John, Bedekar, NKT, Gautam Vidyalaya आणि ठाणे महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. सहभागी विद्यार्थ्यांच्या हातात महिलांना संदेश देणारे फलक होते. शिवाजी मैदानावरून सुरू झालेली ही रॅली बाजारपेठ मार्गे संपूर्ण मासुंदा तलावाला फिरून पुन्हा शिवाजी मैदानात विसर्जित झाली. ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळातर्फे मध्यवर्ती सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन काल करण्यात आलं होतं. या महोत्सवाचं उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री सुप्रिया पाठारे आणि अभिनेता कमलाकर सातपुते यांच्या हस्ते झालं. या मध्यवर्ती सांस्कृतिक महोत्सवामध्ये नृत्य आणि नाट्याचे विविध कार्यक्रम देखील सादर करण्यात आले. ठाणे महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या 124 प्राथमिक आणि 5 इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहेत. या शाळांमधील 2800 विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग होता. हा सांस्कृतिक महोत्सव उत्कृष्ट होण्याकरता विविध शाळांच्या सांस्कृतिक स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतून निवडण्यात आलेल्या कलाकृती कालच्या मुख्य कार्यक्रमात सादर करण्यात आल्या, तर विविध क्रीडा स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा पारितोषिकं देऊन गौरवही करण्यात आला.
सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराव.
गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश.
हे मध्ये नको.
गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी. रवी शशी अग्नी मेलती ज्या रूपा, रवी शशी अग्नी मेलती ज्या रूपा, स्वप्रकाश रूपा नेले वेद.